हाय फ्रेंड्स, तर तुम्ही समोर बघू शकता की कुत्रं मेलं आहे तिथं. आता मी आईकडनं आलेले, आज दुसरा दिवस आहे. तर ते कुत्रं मी मेलेलं बघितलं. तीन पिल्लं होती, त्यातलं दोन पिल्लं मेली होती. मुलाला आल्याला विचारलं होतं, तो मोठा मुलगा घरीच होता, की कुत्री दिसा नाही ती. तर ती अशीच समोर कुत्रीने आणून सोडली होती. तर छान पिल्लं होती. तर ती म्हणला दोन मेल्यात. आता ही कुत्रं मेले, मी विचार करते की आता कोण ह्याला पुरायचं. आता समोर तुम्ही बघू शकता तिथं उंबराचं झाड आहे. उंबराच्या झाडाच्या पुढं मी फोटो ठेवलेला आहे, म्हणजे आमच्या सासऱ्याने ठेवला आहे बघा तिथं. दत्ताचा ठेवला होता, नंतर लक्ष्मीचा आहे, लक्ष्मीचा ठेवलेला आहे. दत्ताचंच ठेवत्यात. तिथं काहीतरी फोटो असं खराब झालं होतं, त्यामुळं खंडित का काहीतरी तिथं ठेवला आहे. आणि पुढं सगळं आमचं सामान ठेवलेलं आहे, ते बघू शकता. आणि ही सगळी जागा भोयटे डॉक्टरांची आहे, आमची नाही. आमची फक्त ते रोडच्या पुढं थोडंसं आहे, तिथपर्यंत जागा आहे. ते रोड आहे त्याच्या थोडंसं पुढं दोन फूट तेवढीच आहे. आता ही सगळी भोयटे डॉक्टरांची जागा आहे. नाहीतर एवढूशा जागेत आम्ही राहिलो असतो का? एवढूशा घरात आम्ही मोठं घर नसतं का बांधलं? ही जागा आमची असती तर. मी तर भांडी घासत बसली. तर मोठं हो का, केवढं मोठं उंबराचं झाड आहे, खूप मोठं उंबराचं झाड आहे. आता थोड्या टायमाने ते कुत्रं मेले, आमचे सासरे येतात, मग त्यांना सांगते मी तिकडं पुरायला कुत्रं. म्हणजे पुरल्यावर वास येत नाही ना, त्याच्यामुळं आम्ही ते मातीत पुरून टाकतो. खूप मला वाईट वाटते ते कुत्रं मेल्यामुळं, का तर महिनाभर आमच्या कडनी सारखी ते कुत्री होती, सगळी मारायची, तर मला खूप वाईट वाटायचं त्या कुत्र्यांना. ते मेले, खूपच वाईट वाटते. आता काय करायचं? आता एकदम पटांगण आहे तिथं. आता पावसाळ्यात सगळं गवत उगवेल, मग मी तुम्हाला तेव्हा पण एक व्हिडिओ काढून दाखवीन किती म्हणजे नाही का गवत उगवतं किती नाही. आता मी काय करते, गवत काढते, खूप सगळं भरून जातं. तर कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. Bye friends.